चला, आज तर आपण बघणार आहोत कांदे पोहे. कांदे पोहे कसे बनवायचे ते बघूया. हे स्वच्छ पोहे धुवून निवडून स्वच्छ हे पोहे घेतलेले आहेत मी 2 वाटी, स्वच्छ धुवून धुतलेले आहेत. हा एक कांदा, 4 मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर धुवून स्वच्छ घेतलेली आहे. ह्याच वाटीनं 2 वाटी पोहे घेतलेले आहेत मी आणि शेंगदाणे, थोडेसे शेंगदाणे. आता आपण गॅस चालू करून घेऊया. पातेलं चांगलं गरम झालं. पातेलं चांगलं गरम होऊ द्यायचं. 2 माप तेल टाकणार आहोत. अजून थोडं अर्धा माप, 2.5 माप तेल टाकलेलं आहे आणि छान हे तेल थोडं गरम होऊ द्यायचे. आणि गरम झाल्यावर हे आपल्याला शेंगदाणे छान लालसर तळून घ्यायचे. काय रे बाळा, तू हे छानपैकी शेंगदाणे थोडेसे लालसर तळून घ्यायचेत आपल्याला. थोडासा गॅस कमी केलाय मी, कमी गॅसवरच थोडे तळून घ्यायचे. नंतर आपल्याला थोडंसं जिरं टाकायचंय. जिरं तडतडलं की सॉरी हा, मग आता <laughs> मिरच्या टाकून घ्यायच्यात आपल्याला याच्यामध्ये. मिरच्या चांगल्या थोड्या थोड्या भाजल्या पाहिजे, म्हणजे पोह्यासोबत खायला छान लागतात. आता आपण याच्यात टाकणार कांदे.
गॅस कमीच आहे हा माझा, गॅस कमीच ठेवायचा. मिक्स करून घ्यायचे आणि नंतर टाकायचे आपल्याला हळद, थोडीशी हळद, नको चटणी. आणि नंतर मीठ टाकायचे, थोडं चवीनुसार मीठ. मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतले की याच्यामध्ये आपल्याला थोडी कोथिंबीर टाकायची आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचे. आता टाकायचे आपल्याला पोहे. गॅस फुल करून घ्यायचे. आता मिक्स करून घ्यायचे. हे आपले पोहे तयार झालेले आहेत. आता एका प्लेटीमध्ये आपण सर्व करून घेऊ. माझा फर्स्ट व्हिडिओ आहे म्हणून मला थोडंसं समजत नाही कसं बनवायचं ते, पण तुम्ही समजून घ्या. ठीक आहे. हे बघा आपले पोहे तयार. थोडं आपण कोथिंबीर टाकून पण सजवू शकतो. कोथिंबीर टाकायची तशी गरज नाहीये, पण तरी पण टाका, थोडीशी टाकते. हे आपले पोहे तयार.